सातपूर प्रबुद्ध नगर येथील प्रवर्तक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे आणि माजी नगरसेविका ज्योतिताई शिंदे यांच्या मार्गदर्शनात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी प्रबुद्धनगर येथील त्रिशरण बुद्धविहारात विविध स्पर्धांसह उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच बक्षीस वितरण कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार असून सर्व नागरिकांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांनी केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा व वेशभूषा, सर्व महापुरुषांच्या वेशभूषा अशा पद्धतीचे शालेय शाळे शाळेमधून आम्ही या ठिकाणी स्पर्धा घेणार आहोत. त्या स्पर्धेचं जे विद्यार्थी त्याच्यामध्ये चांगलं यश संपादन करतील त्यांना संस्थेच्या माध्यमातून बक्षीस म्हणून शालेय उपयोगी वह्या असतील, कंपासपेटी असेल, दप्तर असेल, अशा पद्धतीचं या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे. सदर या कार्यक्रमासाठी या पश्चिम विभागाच्या कार्यसम्राट आमदार आदरणीय सीमाताई हिरे या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. त्याचबरोबर माननीय चंद्रकांत खांडवी साहेब, त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजितजी नलावडे, सातपूर पोलीस स्टेशन हे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून विद्यांना मा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील व त्यांना या ठिकाणी पारितोषिक वा वाटप करणार आहे. आपल्या माध्यमातून एक विनंती करतो की या कार्यक्रमासाठी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे.
सुप्रसिद्ध दिग्दर्शक, अभिनेते, कवी, गायक कैलास सोनवणे यांचा मी आंबेडकर बोलतो हे विशेष सादरीकरण होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. N C N न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.